Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा मस्त अशी झणझणीत चमचमीत अशी गावरान पद्धतीने भरली ढोबळी मिरची कशी करायची ते पाहणार आहे. एकदम छान अशी मस्त मसाला भरून आपण ही बनवलेली आहे आणि झटपट अशी एकदम अशी झटपट आणि मस्त चविष्ट अशी बनवलेली आहे. तुम्ही या पद्धतीने बनवून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण भरली ढोबळी मिरची बनवतोय, त्यासाठी मी इथे 250 ग्राम ढोबळी मिरची घेतलेली आहे. ते एकदम छोटी छोटी अशा घ्यायच्या आणि म्हणजे छान अशा चव लागतात आणि पटकन शिजल्या जातात बघा. आता ह्या अशा जशी आपण वांगी मसाला भरण्यासाठी चिरतो तसंही आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. यामध्ये बिया आहेत का वगैरे बघायचं, चेक करायचं. बिया असतील तर काढायचं आणि असं पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. म्हणजे याचा जो उग्र वास असतो तो निघून जातो. त्यामुळे आपण हे 10 मिनटं याला कट करून असं पाण्यात ठेवून देणार आहे. हे छान असं भिजतंय तर आपण वाटणाची तयारी करूया. इथे बघा वाटण बनवणार आहे, त्यासाठी 2 इंच मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे बिना पाणी घालता आपण जाडसर वाटून घेणार आहे. इथे बघा हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. बघा आता प्लेटमध्ये मी अर्धी वाटी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. हे पण थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. त्यामध्ये आपण वाटण केलेलं घालून घ्यायचं. अर्धा चमचा जिरेपूड घालायची, 1 चमचा धनेपूड घातलेले आहे. इथे 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 ते 1.5 चमचा आपलं घरगुती लाल तिखट घेतलेलं आहे, 1.5 चमचा घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि इथे पाव चमचा हळद घालून घ्यायची आणि इथे थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा 2 मिनटं हे छान असं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे छान असं मी मिक्स करून घेते बघा. आणि हे छान असं 2 मिनटं मी मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये 2 चमचे आपल्याला 2 टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये तेल घालून छान असं हे मिक्स करून घेते बघा या पद्धतीने. तुम्हाला कळत असेल किती छान असा हा आपला मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला तयार झालेला आहे, हे बाजूला सरूया. आणि यामध्ये ज्या आपण पाण्यात घातलेल्या आहेत ढोबळी मिरची त्या 10 मिनटं छान अशा भिजलेल्या आहेत. पाणी निथळून आपण याला यातला मसाला भरून घ्यायचा आहे. बघा आपल्याला छान असं मी यामध्ये मसाला भरून घेते बघा या पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे. आणि वरून असं छान असं थोडंसं आपल्याला याला दाबून घ्यायचं, म्हणजे तेलात टाकलं की त्यातला मसाला बाहेर येणार नाही. छान असे मसाला भरलेला आहे आणि छान असं दाबून घ्यायचं बघा या पद्धतीने. तर सगळ्या मी ढोबळी मिरचीमध्ये मसाला भरून घेते. इथे मसाला भरून झालेला आहे, थोडासा उरलेला आहे तो आपण इथे फोडणीमध्ये वापरणार आहे. इथे बघा छान असं याला फोडणी देऊन घेणार आहे. आता इथे कढईमध्ये मी 2 चमचे इथे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुलली की जिरे घालून घ्यायचे आहेत. इथे बघा जिरे पण छान असे फुललेले आहेत इथे. त्यामध्येच थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. इथे मी बघा थोडासा हिंग घालून घेतलेला आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. असं वाटणं असे छान अशी फोडणीमध्ये कोथिंबीर घालायची म्हणजे छान अशी चव लागते. आणि इथे 7 ते 8 कढीपत्त्याची पानं मी इथे घातलेली आहेत आणि त्यामध्ये आपण जो मसाला राहिलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. मसाला मी घातलेला आहे फोडणीमध्ये आणि 2 मिनटं असं परतून घेते. आपल्याला हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. इथे 2 मिनटं झालेले आहेत बघा. त्यामध्ये मी इथे थोडंसं पाणी घालते. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मसाला छान असा तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे बघा छान असा हा मसाला आपला भाजलेला आहे बघा, मस्त असा तेल सुटेपर्यंत. त्यामध्ये आपल्या भरलेली आपली मिरची घालून घ्यायची, ढोबळी मिरची यामध्ये घालायची आणि छान अशी 2 ते 3 मिनटं यामध्ये परतून घ्यायची आहे. म्हणजे चव छान लागते आपल्या मिरचीला. बघा अशी परतली म्हणजे इथे मी बघा 3 मिनटं हे छान असं परतून घेते बघा या पद्धतीने छान अशी परतून घेते आणि या पद्धतीने परतून घ्यायची आहे. इथे बघा मिरची परतून घेतलेली आहे आणि यामध्ये वरून थोडंसं मीठ घालायचं म्हणजे वरच्या मिरच्यांना आपल्याला लागलं जातं मीठ, वर लागलं जातं मीठ थोडंसं घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये बघा मीठ घालून मी मिक्स केलेलं आहे आणि याच्यामध्ये मी पाणी घालून घेते. अंदाजे कपभर याच्या मी कपभर पाणी घालते. पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे. इथे बघा अंदाजे कपभर मी इथे पाणी घालते, गरमच पाणी घालते इथे. आणि इथे पाणी घालून याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला छान अशा 8 ते 10 मिनटं या शिजवून घ्यायच्या आहेत झाकण ठेवून. इथे बघा 8 ते 10 मिनटं झालेले आहेत. आपण बघूया. इथे बघा पाणी पण आटलेलं आहे आणि आपल्या मिरच्या पण छान अशा शिजलेल्या आहेत. बघा मी तुम्हाला दाखवते, छान अशा मिरच्या आपल्या शिजलेल्या आहेत बघा, एकदम मस्त अशा शिजल्या जातात बघा. आणि झाकून ठेवलं आपल्याला मध्ये मध्ये 1-2 वेळा हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या साईडने छान अशा या शिजल्या जातात बघा. इथे या शिजलेल्या आहेत. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आपल्याला मिक्स करून गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे बघा. छान असं मिक्स करून मी गॅस बंद करून घेते. छान अशी आपली ही भाजी एकदम गावरान पद्धतीने चमचमीत आणि झणझणीत अशी ही मिरची बनते बघा, मस्त अशी होते आणि झटपट होते. कोणतेही आपण बघा बघू शकता, कोणतेही असे मसाला भरून पदार्थ करतो, वांगे असू दे, मिरची किंवा कारलं, अशी ही बनवायला सोपी, झटपट बनतात आणि चवीला छान लागतात. बघा ही मिरची तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त अशी झालेली आहे. बघा छान अशी दिसत आहे आणि झटपट अशी बनवलेली आहे आपण आणि मस्त झालेली आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल बघा छान अशी झालेली आहे, एकदम चविष्ट बनते आणि छान होते, चवीला झटपट बनते. बघा तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये मला जरूर सांगा तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही या पद्धतीने ढोबळी मिरची नक्की बनवून बघा, मस्त होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.